नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे अद्रकाचं बेणं म्हणजे आलं, त्याची आज आपण लागवड करत आहे. हे पाहू शकता तुम्ही, याला चांगले कोंबही फुटलेले आहे. तर आता हे मी रेडीमिल घेतला आहे, रेडीमिलचं पाणी केलं आहे आणि त्यात हे भिजवासाठी ठेवलं आहे. म्हणजे याला बुरशी लागू नये यासाठी आपण हे रेडीमिलच्या पाण्यात भिजून ठेवलं आहे. हे जवळपास आपण 5 ते 10 मिनिट यात बुडून ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण याची लागवड करणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अशी बेट टाकलेले आपण आणि हे संत्र्याचे कलम आहे. यात असे प्रत्येकी 3 गाळ काढलेले आणि त्यात 2 बेट पडलेले असे. तर या बेटच्या वरमावर हे जे वरम आहे याच्यावर आपण आल्याची लागवड करणार आहे. तर आले लागवड करताना आपण दर 6-6 इंचावर जे कोपई म्हणतो आपण त्याच्या साहाय्याने खड्डे करून त्याची लागवड करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे 6-6 इंचावर खड्डे करून घ्यायचे कोपईच्या साहाय्याने आणि यात जवळपास 2 ते 3 डोळे असलेले बेणं त्यात लावून लागवड करायचे. हे अद्रकचं बेणं आपण प्रत्येक खड्ड्यात टाकून घेतलं आहे. याला असे कोंब फुटलेले आहे, सर्व याच्यात टाकून घेतले. आणि आता हे आपल्याला जे टाकलेले आपण बेणं हे चांगल्या प्रकारे जमिनीत गाळून घ्यायचं आहे. हे पहा, असे कोंब फुटलेले आहे, चांगल्या प्रकारे मातीत दाबून द्यायचे. आणि याला बुरशीनाशकचं ड्रिंचिंग हे फार आवश्यक आहे, कारण की याच्यावर बुरशीचा अटॅक जो आहे तो खूप जास्त होतो. आणि आता हे पूर्ण शेतात आपण अशीच आल्याचीच म्हणजे अद्रकाची लागवड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.